Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. शरद पवार गट इंदापूर तालुका संघटकपदी संदेश विठ्ठल ढावरे यांची नियुक्ती. आज इंदापूरमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचा बूथ कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. याच मेळाव्या अगोदर इतर पक्षांतील व गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये शरद पवार गटात प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे इंदापूर तालुक्यामध्ये शरद पवार गटाची ताकद वाढत असून या गटाकडे युवकांचे अधिक आकर्षण आहे. तर संदेश विठ्ठल ढावरे यांची इंदापूर तालुका संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते अशोक घोगरे, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंग पाटील, कार्याध्यक्ष महारुद्र पाटील, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष सागर मिसाळ, युवक तालुकाध्यक्ष अनिकेत निंबाळकर, महाराष्ट्र प्रदेश युवक सचिव अरबाज शेख, बारामती लोकसभा कार्याध्यक्ष अक्षय कोकाटे, तालुका उपाध्यक्ष सुनील खाडे, तालुका सरचिटणीस सोमनाथ काळकुटे, सोशल मीडिया हिमांशू पाटील, सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष संजय दुपारगुडे, सामाजिक न्याय कार्याध्यक्ष विकास खिलारे, ओबीसी तालुका सरचिटणीस दत्तात्रय रासकर उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूजकरिता इंदापूरवरून आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.